नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इंजिनिअरिंग ज्यांचं झाले आहे त्यांना पुन्हा एकदा एक सुवर्ण संधी आहे. Oil India Limited इथं थेट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे आपल्याला इथं काही जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपल्या चॅनलवरती प्रकाशित होणारे MPSC, UPSC, शिक्षक भरती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, NHM यासारख्या सर्व काही नोकरी अपडेटसाठी आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, कॉन्ट्रॅक्च्युअल मेकॅनिकल इंजिनिअरिंग प्रोजेक्ट एक पोस्ट आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल मेकॅनिकल पाईपलाईन प्रोजेक्ट दुसरी पोस्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्च्युअल सिव्हिल इंजिनियर ही तिसरी पोस्ट आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये वयोमर्यादा बघा, मिनिमम एज जे आहे ते 24 इयर आणि upper age limit as on the date of registration for the walk in interview will be 40 year. Interview दिवशी तुम्हाला मॅक्झिमम वय हे तुमचं 40 असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये बघा, क्वालिफिकेशन काय हवं आहे, तर आपलं बॅचलर डिग्री पहिल्या दोन पोस्टसाठी मेकॅनिकलमध्ये असावी आणि 4 year duration from government recognized युनिव्हर्सिटीमधून झालं असावं आणि क्वालिफिकेशन नंतर तुमचा वर्क एक्सपिरियन्स हा 3 वर्षापेक्षा जास्त असावा. मग तो गव्हर्नमेंट, प्रायव्हेट किंवा पब्लिक अशा कोणत्याही सेक्टरमध्ये तुम्हाला चालेल. यानंतर सिव्हिल इंजिनियर या पोस्टसाठी सुद्धा तुमची डिग्री सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये असावी आणि पोस्ट क्वालिफिकेशन म्हणजेच तुमच्या क्वालिफिकेशन नंतर एक्सपिरियन्स 3 वर्षापेक्षा जास्त असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये बघा, सॅलरी तुम्हाला 70,000 रुपये प्रति महिना मिळत आहे आणि निवड प्रक्रिया ही मुलाखत असेल. या संदर्भातली मूळ जाहिरात ही www.oil-india.com या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तिथून आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतो. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.